नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो आणि बहिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आपण सर्वांनी भरले आहेत, भरणार असाल किंवा फॉर्म जर भरत असाल आता, तर जे काही फॉर्म भरल्यानंतर पेंडिंगचे स्टेटस आहे, फॉर्म का अप्रूव्ह होत नाहीये, अप्रूव्ह करण्याच्या प्रोसेस काय आहेत किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर ज्या काही अडचणी येत आहेत त्या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की तुम्हाला परत कमेंट बॉक्समध्ये येऊन कमेंट करण्याची किंवा प्रश्न विचारण्याची गरज पडणार नाही की हे आमचा अर्ज पेंडिंग का आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ज्यांनी फॉर्म यापूर्वी भरला आहे किंवा जे फॉर्म आता ऑनलाईन भरणार आहेत त्यांनी सर्वप्रथम आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरवरती जाऊन आपलं जे काही नारी शक्ती दूत ॲप आहे ते ॲप सर्वप्रथम अपडेट करून घ्यायचं आहे. ते कशा पद्धतीने अपडेट करायचं तेही सांगतो. आपल्या मोबाईलमध्ये जा, प्ले स्टोअर ओपन करा. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर तिथे आपलं नारी शक्ती दूत असं ॲप सर्च करायचं आहे. नारी शक्ती दूत ॲप सर्च केल्यानंतर आपल्या समोर एक फेटा घातलेला चिन्हाचं जे ॲप आहे नारी शक्ती दूत आणि त्या खाली लिहिलेलं आहे मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष, ते ॲप आपण डाउनलोड करायचं किंवा आपल्या मोबाईलमधनं ते ॲप अपडेट करून घ्यायचं आहे. ॲप अपडेट करून घेतल्यानंतर आपण ॲप ओपन केल्यानंतर आपल्या समोर जे काही आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं जे ॲप आहे ते ओपन आहे. तेथेच पहिल्या विंडोमध्ये आपल्या माझ्या शेजारीही तुम्हाला मोबाईल स्क्रीनवरती काय चाललंय ते दिसत असेल तर तिथे पाहू शकता तुम्ही. तर आपल्या समोर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिलांच्या योजना आणि केलेले अर्ज अशी विंडो आपल्या समोर ओपन झालेली आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही हे आहे त्यामध्ये पहिला जो आहे तो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज आपण तेथे करू शकता. त्यानंतर महिलांसाठी योजनेच्या ज्या विविध योजना महाराष्ट्र शासनाकडनं राबवण्यात येतात त्या योजनांची माहिती 2 नंबरच्या पर्यायात आहे आणि 3 नंबरच्या पर्यायात जे आहे केलेले अर्ज, तर इथे आपल्याला केलेले अर्ज हा दिसत आहेत. आता ज्यांनी यापूर्वी अर्ज केलेले आहेत त्यांना जर आपण केलेल्या अर्जाचा स्टेटस पाहायचा असेल तर त्यांनी आपण केलेले अर्ज या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्या समोर आपण आतापर्यंत जेवढे काही फॉर्म भरलेले आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ते सर्व फॉर्म येथे आपल्याला ओपन झालेले दिसतात. त्यापैकी ज्या अर्जाचं आपल्याला स्टेटस चेक करायचं आहे त्या पर्यायावरती आपण किंवा त्या अर्जावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अर्जावरती क्लिक केल्यानंतर आपल्या समोर वरती हे 4 पर्याय दिसत आहेत. एक म्हणजे SMS verification done, त्यानंतर खाली जे आपल्याला दिसतंय ते म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इन पेंडिंग टू सबमिट आणि चौथा जो पर्याय आहे तो म्हणजे एडिट फॉर्म. जर आपल्याला आपला अर्ज यापूर्वी जो केलेला आहे त्यामध्ये काही दुरुस्ती करायची आहे, काही बदल करायचे आहे, आपलं नाव चुकलं असेल, जन्मतारीख चुकली असेल, एखादा पुरावा कागदपत्र हे अपलोड करायचं राहिलं असेल तर आपण एडिट ह्या पर्यायावरती जाऊन ते कागदपत्रांची किंवा माहितीची पूर्तता करू शकतात. फॉर्म एडिट कशा पद्धतीने करायचा याविषयी आपण यापूर्वी व्हिडिओ बनवला आहे, तो जर तुम्ही पाहिला नसेल तर फॉर्म एडिटचा व्हिडिओ आपण पाहू शकता. त्यानंतर सर्वात वरती जो आपल्याला SMS verification done म्हणून दिसते, जर कोणाचं पेंडिंग असेल किंवा SMS verification जर राहिलेलं असेल तर आपण SMS verification या पर्यायावरती क्लिक करून SMS verification हे करून घेऊ शकतात. आता ह्या झाल्या तीन गोष्टी, कोणकोणत्या, फॉर्म एडिट कसा करायचा याची माहिती आपण घेतली, त्यानंतर SMS verification असेल तर ते कशा पद्धतीने करून घ्यायचं, आपलं जर बाकी असेल तर त्याची माहिती घेतली, त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इन पेंडिंग टू सबमिट. आता आपण ही इन पेंडिंग टू सबमिट का आहेत आणि फॉर्म अप्रुव्हलच्या प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहेत याची माहिती आपण घेणार आहोत. तर आपल्याला हे पर्याय जे आहेत, अप्रूव्ह म्हणजे काय, रिजेक्ट म्हणजे काय, हे कोणकोणती कारणं असणार आहे किंवा काय असणार आहे ते आता आपण बघूया. याकरता काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलवरती आपल्याला जे I blue अक्षरामध्ये राईट साईडला दिसत असेल तर त्या पर्यायावरती आपण क्लिक करायचं. आता इथे आपल्या अर्जासंबंधीच्या सगळ्या इन्फॉर्मेशन आपल्याला दिसत आहेत. तर सर्व पहिला जो पर्याय आहे पेंडिंग टू सबमिट, म्हणजे याचा अर्थ काय आहे ते बघूया. This survey has been filled out but not yet submitted for review. It is still in the pending state awaiting final submission. म्हणजे काय झालंय, आपण आपल्या पातळीवरती अर्ज हा भरलेला आहे. मराठीमध्ये सांगतो, प्रलंबित ते सबमिट, सर्वेक्षण भरलेले आहेत परंतु अद्याप पुनरावलोकनासाठी सबमिट केलेले नाही आणि ती सबमिशन हे अद्याप प्रलंबित आहे. तर आता काय झालंय, आपण ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे, जे काही सरकारी अधिकारी आहेत फॉर्म अप्रूव्ह करणाऱ्यांकडे त्यांच्याकडे हा फॉर्म गेलेला आहे, पण त्यांनी अजून तो फॉर्म अप्रूव्ह केलेला नाहीये किंवा रिजेक्ट पण केलेला नाहीये, म्हणजे अजून तो फॉर्मवरती त्यांनी कोणतीही ऍक्शन घेतलेली नाही, म्हणून पेंडिंग टू सबमिट असं आपल्याला तिथे दाखवत आहे. आता काहींचे फॉर्म आतापर्यंत अप्रूव्ह झाले असतील तर त्यांच्या फॉर्म समोर अप्रूव्ह येत असेल तर त्यांचा फॉर्म अप्रूव्ह कसा झाला तेही बघूया. सर्वेक्षण पुरावलोकन करून स्वीकारले गेले आहेत सबमिटरकडून आणि कोणतीही कारवाई आवश्यक नाही. आता म्हणजेच काय, जे आपण फॉर्म सबमिट केला, जे काही अधिकारी सरकारने शासनाने ठरवलेले आहेत ऑनलाईन पद्धतीने त्यांनी तो फॉर्म अप्रूव्ह केला आणि सबमिट करून घेतलेला आहे. म्हणून ज्यांच्या नावापुढं अप्रूव्ह म्हणून येत असेल, ज्यांच्या फॉर्म पुढं ते अप्रूव्ह दाखवत आहे. त्यानंतर जर कोणाच्या फॉर्मवरती इन रिव्ह्यू म्हणजेच पुनरावलोकन जर दाखवत असेल तर त्याकरता काय करायचं आहे, सर्वेक्षण सध्या पुनरावलोकनकर्त्याद्वारे मूल्यांकन केले जात आहे, सबमिटर फीडबॅक किंवा मंजुरीची वाट पाहत आहे. आता काहींचे फॉर्म हे रिव्ह्यूमध्ये गेलेले आहेत, म्हणजे काय, कोणाची कागदपत्राची पूर्तता नसेल, नावामध्ये बदल झालेला असेल, आधार कार्डचा डाटा आणि फॉर्मवर भरलेला डाटा हा मॅच होत नसेल, बँक अकाउंटची काही अडचण असेल तर त्या पुनरावलोकन किंवा रिव्ह्यूमध्ये आपल्या तपासल्या जाणार आहे किंवा आपल्याकडे तो फॉर्म परत पाठवला जाणार आहे पुनरावलोकनमध्ये. त्यानंतरचा चौथा आणि महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊन जर तुमच्याकडे परत आला तर त्यात काय आहे, सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, हे पुन्हा सबमिट केले जाऊ शकत नाही आणि आणखीन कोणतीही कारवाई आवश्यक नाही. जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला तर तुमच्याकडे परत अपील करण्याचा पर्याय राहत नाही. त्याचं कारण काय आहे, तुमचा जे फॉर्म आहे तो व्यवस्थित अधिकाऱ्यांनी तपासला आहे, रिमार्क मारून त्यांनी रिजेक्ट केलेला आहे, रिमार्क दिलेला आहे आणि तिथं सांगितलं गेलं आहे की पुन्हा सबमिट केलं जाऊ शकत नाही आणि आता कोणतीही कारवाई त्यावरती होऊ शकत नाही. त्याच्यानंतर आता परत जो आहे disapprove can edited and resubmit. जर डिसअप्रूव्ह झाला आपल्याला म्हणजेच अस्वीकृत पण संपादित करून पुन्हा पुष्टी करू शकता. जर असं स्टेटस जर आपल्यासमोर आलं असेल फॉर्मचं तर तुम्हाला काहीतरी तुमच्या फॉर्ममध्ये कमी आहे जी तुम्हाला डिसअप्रूव्ह जर आलं तर त्यामध्ये सांगितलं जाईल नावात बदल आहे, जन्मतारीख चुकीची टाकलेली गेली आहे, कोणतं कागदपत्र जर अपूर्ण अपलोड केलेलं असेल तर ते तुमच्या त्या फॉर्ममध्ये तुम्हाला सांगितलं जाईल. त्यापैकी जी पूर्तता करायची तुमच्या फॉर्ममध्ये बाकी असेल ती तुम्हाला पूर्तता करून तुमचा फॉर्म हा मंजूर केला जाणार आहे. तर अशा पद्धतीने आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेला आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन अर्ज आपण जर केलेले असतील तर ते जर स्टेटस पेंडिंग असेल किंवा इतर काही स्टेटस जर दाखवत असेल तर त्यावरती आपण काय कारवाई करायला पाहिजे, काय ॲक्शन घेतल्यानंतर आपला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म हा अप्रूव्ह होईल. आपल्याला ही माहिती आवडली असेल, आपण Mahiti Asaylach Havi यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.